पंचावन्न दिवस झाले आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय कोण देशमुख कोणतरी हा बसलाय ना पाणी सुटलं पाणीच नाही तर काय सोडता काय मुद्दा का तिथे आता उलघडच झालं बरं पाणी प्यायला मिळेल त्याच्यामुळे नकमी पण होईल रात्री दोन वाजताच लाईट पण करताय हा माझ्या ते लक्षात आलंय कारण मी बघितलंय अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तस तस मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय कारण लाईट करतो काय काम तर मित्रांनो तुम्ही म्हणाला अजित पवार आज दिवसात टाकून आलाय play the game